एका वस्तूची किंमत 20% कपात झाली, म्हणजे एक वस्तू आहे 20% कपात केली किंवा कपात झाली. कपात झाल्यामुळे काय झालं, 15% त्या वस्तूची वाढ झाली, म्हणजे विक्री जी आहे ती 15% त्या वस्तूची विक्री जास्त झाली किंवा वाढ झाली असं आपण त्याला म्हणू शकतो, वाढली. तर त्याचा परिणाम काय झाला, म्हणजे की परिणाम म्हणजे पैशामध्ये घट झाली का शेकड्यात घट झाली, असा हा प्रश्न आहे. जर तुम्हाला जर लक्षात आला तर तुम्ही ह्याला क्लिअरली सोप्या पद्धतीने सोडू शकता. सगळ्यात अगोदर आपण सोपी पद्धत म्हणजे पारंपरिक पद्धत आहे ते सोडूता. या ठिकाणी आपण दोन गणित बघणार आहोत. समजा आपण समजू फक्त की बाबा समजा एक 100 रुपयाची वस्तू आहे आणि ती काय केलं आपण 100 रुपयालाच विकली. किती रुपयाला विकली? 100 रुपयाला विकली. तर ती वस्तूची जी किंमत आहे म्हणजे काय असेल आपल्याला 10,000 रुपये त्या वस्तूचे आपल्याला या ठिकाणी मिळतील. 10,000 रुपये या ठिकाणी मिळतील हे आहे. आता काय झालंय, सुरुवातीला त्या वस्तूमध्ये 20% कपात झाले. काय झाले? 20%. म्हणजे एखादी वस्तूची जी कपात आहे म्हणजे किंमत आहे, काय आहे त्याची किंमत जी आहे 100 रुपयाची किंमत आहे, काय केलंय 20% कपात केलंय, म्हणजे ती वस्तूची आता किंमत काय झाली 80 रुपये झाले. किती रुपये? 80 रुपये ती किंमत झाली. पण 80 रुपये किंमत केल्यामुळे काय झाले, त्याच्यामध्ये 15 रुपये वाढ झाले. काय झाले? 15 रुपयाची वाढ झाले. म्हणजे वस्तूची जी विक्री आहे, वस्तूची विक्री आहे ते काय झाले 15% वाढ झालेली आहे. म्हणजे काय झाली ती वस्तू 115 ही वस्तू ती विकल्या गेल्यात वस्तू असं समजू आपण इथं आहे ना. आता हे जेव्हा असं येईल, तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल असं करा, नाहीतर एकदम शॉर्ट मेथड तुम्हाला मी लगेच सांगतो, कारण आपण आता दोन गणित करणार त्या ठिकाणी. समजा एक वस्तूचे आपल्याला किती मिळाले तिथं 10,000 रुपये इथं मिळाले आहेत आपल्याला, 10,000 रुपये मिळालेले आहेत. आता काय करायचे आपल्याला, ह्या दोघांचा गुणाकार करायचा आहे. ह्या दोघांचा गुणाकार करायचा आहे. कसं करायचं आहे इथं करतो बघा. 115 गुणिले 80 बरोबर 0ला 0, 8 पंचे 40, 40ला 0, उरले किती 4, 8 1 8, 8 आणि 4 12, 12 2, हातच्याला 1, 8 1 8, 8 आणि 1 9. ही आपल्याला काय असेल, ही किंमत आहे, ही आपल्याला मूळ किंमत आहे आणि ही किंमत वस्तूची विक्री आणि वस्तूवरील कमी केलेला व्याजदर असेल किंवा वाढवलेला व्याजदर आहे ह्या संदर्भात आहे. हे गणित फक्त आपल्याला कॉन्फिडन्स देण्यासाठी आहे, समजण्यासाठी आहे. 9,200 रुपये काय केलं आपण इथं मायनस करून घ्या, म्हणजे एवढी कमी आहेत आपल्याला, कारण ह्या संख्येपेक्षा कमी आलेत म्हणून आपण त्याला कमी समजू. म्हणजे आपल्याला काय झालं, 800 रुपये कमी मिळाले आहेत, 800 रुपये कमी आहेत. पण हे शेकड्यामध्ये आहे का? नाही, तर हे रुपयामध्ये आहे. तर ते रुपयामध्ये जर आलं तर आपल्याला असं करायचं आहे. जर आपल्याला शेकड्यामध्ये असतं तर कसं करायचं शेकड्यामध्ये बघा, शेकड्यामध्ये करत असताना काय करायचं आहे, हे जरा अगोदर पारंपरिक मेथड सांगतो, नंतर शॉर्ट मेथड सांगतो. काय करायचे आहे, सगळ्यात सोपं बघा.
115 गुणिले 80 भागिले 100 भागिले 100, कारण आपल्याला ते शेकड्यामध्ये काढायचे आहे. कुठं काढायचे आहे? शेकड्यामध्ये काढायचं आहे, म्हणून आपण या पद्धतीने त्याला करू शकतो. आता बघा बरं, हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, बरोबर आहे. 4 1 4, सॉरी, बे एक बे, बे चोक 8, बे पंचे 10, बे एक बे, सॉरी, 5 1 5, 5 1 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, किती आलं? 23 गुणिले 4, 23 गुणिले 4, 4 त्रिकम 12, 12 2 हातच्याला 1, 4 1 4, 4 दोन्ही 8, 8 आणि 1 9, म्हणजे 100ला किती कमी? 100 मायनस 92 म्हणजे 8% घट आहे. काय 8% घट आहे. आता काही पोरं म्हणतात की सर इतका वेळ द्यायचा का मग ह्याला? इतका वेळ द्यायची काहीच गरज नाही तुम्हाला, फक्त हे समजण्यासाठी आहे, इतका वेळ आहे. आता शॉर्ट मेथड कसे काढायचे आहे ते बघा. पहिल्या सुरू काय आहे? घट आहे. काय? घट आहे, म्हणून मायनस घ्या. घेतलं मायनस, इथल्या घट प्लस काय झाले? पुन्हा वाढ झाले, वाढ, इथल्या वाढ मायनस, पुन्हा काय लिहायचे आहे? घट गुणिले वाढ, सॉरी इथं काय लिहायचं आपल्याला? वाढ लिहायचे, मी किंमत लिहितो, वाढ भागिले 100. हे सूत्र तुम्हाला पाठ करायचे एवढं. तुम्ही जेवढं सूत्र पाठ केला तर तुम्हाला ते फक्त सुरुवातीला घट आली तर मायनस घट लिहायचे आहे, प्लस वाढ प्लस मायनस घट गुणिले वाढ. आता किमती ठेवून द्या इथं, मायनस 20 अधिक वाढ 15 मायनस 20 गुणिले 15 भागिले 100 भागिले 100. बघा इथं काय आलं? मोठं चिन्ह काय आहे इथं? मायनस आहे, म्हणजे काय आहे इथं? मायनस 5, मायनसला मायनस, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं. आता 5न भाग घाला, 5 1 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 2 1 बे 1 बे, बे 1 बे, का उरलं इथं? मायनस 3, मायनस किती उरले? 3. मायनस मायनस काय होईल इथं? प्लस झालं है ना, प्लस झालं आणि चिन्ह काय आलं? मायनस. मायनस आल्याचा अर्थ घट आहे. किती टक्के? 8% घट आहे. किती टक्के? 8%. जर शेकड्यामध्ये घेतलं तर 8% घट आहे आणि किमतीमध्ये घेतलं तर आपल्याला किती रुपये नुकसान झालेलं आहे? 800 रुपये नुकसान झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे गणित करू शकतो.